शहरातील नामांकित करू का चालू?
चालू करा. हां.
आज Pune शहरातील नामांकित शाळेमध्ये महर्षी कर्वे विद्यालय शिक्षण संस्था मुलींची इथे आज एक चुकीचा प्रकार घडला आहे. एक मुलगी होती, तिला म्हणजे नाव तिचं घ्यायचं नाही आहे, एक मुलगी होती, तिला संस्थेतील पिऊन याने अश्लील मेसेज केले आणि स अश्लील मेसेज केल्यानंतर ना मुलगी तक्रार घेऊन संस्थेमध्ये गेली असता संस्थेच्या मुख्याध्यापिका ज्या कोणी असतील त्या त्यांनी त्या मुलीला तक्रार न घेता तिला व्हॉट्सअपचे स्क्रीनशॉट आणून दे, तक्रारी अर्ज दाखल कर, या अशा पद्धतीची मागणी केली व तिला तिथनं बाहेर जाण्यास सांगितलं की अर्ज वगैरे घेऊन ये म्हणून. तर सदर मुलगी तक्रार घेऊन आमच्याकडे आली असता सदर प्रकरणासाठी आम्ही चौकशीला गेलो असता तिथं संस्थेच्या मुख्याध्यापिकांशी चर्चा करत असताना त्यांनी आम्हाला की थांबा जरा थोडा वेळ, आम्ही थोड्या वेळाने बोलतो तिच्याशी पहिलं, मग आपण बोलूयात, या अशा पद्धतीची त्यांची बोलण्याची भाषा होती. तर त्यानंतर ना आम्ही तिथे त्यांना विरोध केला असता त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला काय असेल ते जाण्यास सांगितले. मग आम्ही पोलिसांना बोलावून सदर जे काय प्रकरण सांगितले, पोलिसांनी सदर व्यक्तीला ताब्यात घेण्यास व त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी संघटनेच्या वतीने त्याला करण्यात आली. पतित पावनच्या आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून संस्थेवरती या अशा प्रकारे दबाव आणल्यामुळे सदर कर्मचाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला पोलीस स्टेशनला आणलेले आहे. तक्रारदार मुलीची तक्रार घेत आहेत पोलीस आता आणि सदर कर्मचाऱ्यावरती काय असेल ते गुन्हा दाखल करतात.